एक वैशिष्ट्य या आंब्याचं काय माहिती आहे का, तुम्ही ना हर वर्षी आलात ना तुम्हाला कलमाचे आंबे एक वर्ष आड करून भेटतात, पण ह्या आंबोळीचे आंबे तुम्हाला नेहमी भेटतात. म्हणून मला ही खूपच आवडते. पर्सनली मी हिला हमेशा thanks करतो जेव्हा पण मी गावी आलो आणि हिला याच्याकडे बघितलं ना या झाडाकडे. नमस्कार मित्रांनो, मी Pritam Salgaonkar
मी डेली Pritam Salgaonkar.
तुमचं हार्दिक स्वागत करतोय माझ्या स्वप्ननगरीचा प्रवास दी अनसीन कोकण या सिरीजमध्ये. आणि मित्रांनो, आजचा एपिसोड असणार आहे कोकणातले घनघाट जंगल आणि आज आम्ही आमच्या डोंगराचा फेरफटका मारणार आहे. ॲक्च्युली आमचं डोंगर खूप मोठं आहे, तर एका दिवसात फेरफटका मारून होणार नाही आहे, तर आम्ही थोडक्यातच खालच्या साईडनीच आज डोंगराची फेरफटका मारणार आहे. आणि माझ्यासोबत माझा मुलगा आणि माझी वाईफ असणार आहे. आता मी उभा आहे आमच्या साळगावकरांच्या सीमेरेषावरती. ही आता सीमारेखा आहे आमची, इथनं बाउंड्री साळगावकरांची चालू होतं आहे. काजीचे झाडं आहेत. हा आमचा कलमाचा आंबा आहे, पायरीचा आंबा बोलतात ना, त्याचा कलम आहे, म्हणजे किती मोठा आहे ते बघा. डोंगर वरपर्यंत चालू होतो. तर आता आपण सध्या जो रस्ता बनला आहे त्याच रस्त्याने जाऊया आणि वरच्या साईडला आपण जाऊया, म्हणजे ते खुटवाळ बोलतो आमच्याकडे. आणि हा ही जागा जी आहे आंब्यापासून ती पुढचा आंबा आहे, ती आम्ही घळण बघतो. तो आता थोड्या उशीर पहिलाच मी, काका आणि माझा लहान मुलगा घळणाच्या साईडला थोडा वर जाऊन आलेलो आहे, तर त्याचं क्लिपिंग्स तुम्ही बघून घ्या. एक आमचा पायरीचा कलमाचा आंबा आहे, खूप मोठा आहे, खूप जुने आहेत आणि दोन्ही आंबे पण खूप मोठे आणि जुने आहेत आमचे. माझ्या लहानपणाचा आठवण आहे. ही आमचं हे आमचं घर आहे. इकडे आमचे काजीची झाडं, तुमचे वरवर जेवढी नजर जाते तेवढं आमचं जंगल आहे. आता इकडनं आम्ही वर जायचा प्रयत्न करतो आहे, जास्त वर जात नाही आहे, खालून खालूनच आम्ही आता फिरणार आहेत. तर हे आमचे सागाची झाडं आहेत. आता सध्या काजीची आणि रतांब्याची लागवड झालेली नाही, म्हणून क्लिअर पायवाट बनलेली नाही आहे. नाहीतर काजीच्या आणि रतांब्याच्या सीझनमध्ये चांगल्यापैकी पायवाट बनते, म्हणजे एका साईडने एका झाडाकडनं दुसऱ्याकडे जाण्यासाठी चांगली पायवाट बनते. हे आमचे काजीचे झाड आहे. पुढे आमचा फणसाचं झाड आहे. हे दोन आंब्याची झाडं आहेत. तर ॲक्च्युली जंगलात काटे, बेनलेलं जंगल नाही आहे, तर काटे भरपूर आहेत. अहो, माझा मुलगा बिंदास डोंगरामध्ये चढतो, बघा कसा चालतो आहे. पुरी जंगल बघा, पुरं कसं घनदाट आहे पुरं. ही वाट आहे ना, ही खुटवाळापर्यंत जाते, म्हणजे वर पण. खुटवाळा म्हणजे कसं माहिती आहे, आमच्याकडे वर सडा कसा असतो तशीच एक प्लेन जमीन आहे, त्याला खुटवाळ बोलतात. तर आम्ही हे खुटवाळाकडे जाणारी वाट बोलतो. तर पहिलं जी वाट जाते ती आमची घळणाकडे जाते, जी आम्ही पहिल्या व्हिडिओ क्लिपिंगमध्ये तुम्ही बघितलात. आणि आता ही चालली आहे ती खुटवाळा आणि लास्ट आहे ती एशियेवर, म्हणजे वेशी ती लास्ट. वर चल वर चल या झाडाकडे, थांब इथेच थांब, चल वर जाऊ नको. ते हा ॲक्च्युली मला तुम्हाला झाड दाखवायचं आहे.
ये मामा.
हा ओळीकडचं झाड आहे आमचा. नाही नाही बोललं ना शंभर वर्ष प- जुनं झाड आहे हा, पुरा घनदाट एकदम, खूप जुनं आहे. माझ्या मी पंजोबांपासून मी ऐकत आलो या झाडाच्या बारेमध्ये आणि अजूनही हा घट्ट उभा आहे. त्यासाठी आम्ही इकडे आलो आहे. गेलात ना काय लेफ्ट घेतलात ना काय तुम्ही वेशीवर जाऊ शकतो, पण आम्ही तिकडे जात नाही कारण की मुलगा माझ्यासोबत आहे, तर आपण खालून खालूनच चालूया. चल, जंगलातला चालत राहायचं बोललं ना एकदम ॲडव्हेंचर वाटतं.
आणि मम्मी पण.
ॲक्च्युली माझ्या वाईफला तेवढं इंटरेस्टेड नाही आहे, ती नुसती खाली खाली पळते आहे. बघा तुम्ही बघू शकता, खाली जावा बोललं तर धावत चाललेली आहे. आता इथनं बघा तुम्ही माझ्या मागच्या बाजूला बघू शकता आमचं घर क्लिअरली दिसतो. म्हणजे आम्ही हार्डली एकाच मिनिटाच्या वरती जंगलात आलेलो, तेही तिला यायचं नव्हतं. तर ॲक्च्युली मी आता डिसाईड केलं मी आणि मुलगाच जरा पुढे जातो. हा आमचा गांटुळा फणस आहे. ॲक्च्युली गांटुळा ह्याच्यासाठी बोलतात की ह्याचा जो गरा आहे ना तो मी चिंगमसारखा आहे, म्हणजे एकदा बोलतात ना रसाळ फणस आहे ना तो आहे. ह्या फणसाचा एक गरा खायला ना कमसे कम तुम्हाला अर्धा तास तर लागतो. एक तर तुम्हाला डायरेक्ट गिळावा लागतो, कारण की तुम्ही चावून चावून ते खाऊ शकत नाही, कारण की ते चिंगमसारखं वाढत राहतो. याला म्हणून आम्ही गांटुळा फणस म्हणतो. <laughs> त्याचे गांटुळा ॲक्च्युली आता काय आहे ते मलाही कळत नाही, पण लहानपणापासून आम्ही ऐकत आलो आहे. या गांटुळा फणसाचं एक वैशिष्ट्य काय होतं म्हणजे लहानपणी मला असं वाटायचं की या फणसाच्या झाडामध्ये ना खजाना लपवलेला आहे, कारण की तिथे हा फणस ना खूप मोठा होता, आता तुटलेला आहे. तर आता ह्याला नवीन फांद्या फुटलेल्या आहेत. ॲक्च्युली हा बघा इकडे तुम्ही बघू शकता ना, हा मोठा असा पुरा इथपर्यंत फिरलेला होता, पण ते तुटला आहे. पण याचं वैशिष्ट्य काय माहिती आहे, हे बघा तुम्हाला दाखवतो. आता इकडे सगळे टुपलायटी बिपलायटी भरून ठेवलेले आहेत. होल आहे बघा पुरा, हे बघा आतमध्ये पुरा गुफेसारखं पुरा आहे आतमध्ये. आता एक काकाने सगळे टुपलायट्या बिपलायट्या टाकलेले आहेत. आणि मला असं लहानपणी असं वाटायचं, पण मला असं वाटायचं की ह्याच्यामध्ये ना काहीतरी ठेवलेलं आहे, कारण की पुरा झाडाला मधून खोदून त्याच्यात काहीतरी ठेवायचा प्रयत्न केला. तर मी लहानपणी असं येऊन येऊन ह्याच्यात बघायचो पत्रे साफ बीप करून की काही भेटतं का. <laughs> तर आता आम्ही परत रस्त्यानेच आलो आहे, कारण वर जात नाही. हे काजीची झाडं आहेत. ॲक्च्युली आमच्या पुऱ्या का डोंगरामध्ये काजीचे, फणसाचे आणि रतांब्याची झाडं आहेत. आंब्याची झाडं थोडी कमी आहेत, मोजूनच बोटावर मोजू तेवढेच झाडं आहेत आंब्याची. ह्या साईडला नारळाची बाग लावलेली आहे. तो आमचा कलमाचा झाड आहे आणि हा एकच आमचा एकुलता एक फणस आहे जो कापा फणस आहे. बाकी जेवढे पण फणस आहेत आमच्याकडे ते सगळे रसाळ गऱ्याचे आहेत. कापा आणि रसाळमध्ये फरक हे आहे की काप्याचा गरा एकदम कडक असतो, हार्ड असतो, आणि रसाळचा खूपच एकदम सॉफ्ट आणि नरम असतो. तर मला कापे फणस खायला आवडतो. आता तुम्ही हे फणस, आंबे, काजू, रतांबे सगळे बघतात ना, हे सगळे आमच्या आज या पंजानी लावलेले आहेत. तर त्यांची जी केलेली पुण्याई आहे ती आज आम्हाला काम येते आहे. नवीन काय तसं आमच्या डोंगरामध्ये जास्त काही झालेलं नाही. जे पण झाडं दिसत आहेत तुम्हाला मोठी मोठी रतांब्यांची, काजींची, ती सगळी आमच्या आज्या पंजोबाच्या टायमालाच लावलेली आहेत.
हे याचा फोटो काढ ना.
हा एक लास्ट आंबा आहे आमचा कलमाचा. आमचे कलमाचे चार पाच कलम आहेत आमचे मोठे मोठे, म्हणजे एकाच साथ सगळे पकडले तर एवढे रास आंबे होतात की खाऊन संपत नाहीत, या देऊन संपत नाहीत एवढे आंबे होतात.
याचा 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 काढ.
तर आता आपण आलो आहेत आमच्या वेशीवरती, चालत चालत चालत. हे वेशीवरच आहे, वरपर्यंत सगळे आहे. हे काजीची झाडं आहेत ती बघा, आता एवढी फुललेली नाहीत, मोह तरी मोहर आलेले आहेत काजींना. हे बघा या साईडला तुम्ही बघू शकता ना, हे बघा हे सगळे मोर आलेत, आताशी मोर येत आहेत इकडे. आम ॲक्च्युली आमच्याकडे आंबा फणस हे सगळे ना लेट असतात. काजी मार्चपर्यंत, मार्च एप्रिलमध्ये होतात, पण एप्रिल मे एंडपर्यंत आंबे बिंबे पिकतात. रतांबे तर त्याच्यावर थोडे लेट, म्हणजे मे एंडपासून पिकायला चालू होतात रतांबे. तर ही काज आणि हा फणस हा अखेरचा आहे आमच्या डोंगरातला. तर मित्रांनो आता थोडंसं वर जाऊन तुम्हाला आमची लाचची हद आहे ना ती दाखवतो. दगडाने आम्ही बांधलेली आहे, म्हणजे आम्ही नाही, आमच्या प आज्या पंजोबांनीच बांधलेली आहे. तर मी दाखवतो. माझी वाईफ तिकडे उभीच आहे, ती काय वर येत नाही.
मधून
मुलगा माझा पुढे पुढे धावतो आहे. बेटा या साईडनी लेफ्ट वर चढ, वर चढ. ही पायवाट दिसते ना तुला, त्या पायवाटनी वर चढ.
मग तिथून
हे सगळे काजीची झाडं आहेत हा इकडे. हे बघा, ही रतांब्यांची झाडं आहेत. ही बघ, हे दिसते ही रतांब्या. इकडे त्या चार पाच रतांबे लागूनच आहेत. ती एक सामने दिसते ना ती रतांब्याची झाड आहे. हे काजीचे आहेत. आणि असं पायवाट वर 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 जातं. तर आम्ही आता वर जात नाही आहे. तुम्हाला ना ती मेर खालून चांगल्यापैकी दिसत नव्हती. हे बघा ही दगडी मेर दिसते ना, ही बघा अशी बांधत वर गेले पुरी सड्यापर्यंत हा मेर गेलेला आहे. हे असं हे बघा ही हद्द आहे आमची, म्हणजे त्या मंदिरापासून जो स्टार्ट झाला आहे ते इथपर्यंत वेशीपर्यंत आमचं हद्द आहे. दृश्य आहे बघा, हे रतांब्याचं झाड, हे काजूचं झाड, हे रतांब्याचं झाड, ते त्याच्या पलीकडे परत काजूचं झाड आणि पाठीमागे धामापूर तळ्याचं पाणी. हम्म.
पटकन थांबू नको, डुक्कले नाल तिथे पाठवायला कळलं आपल्याला. मम्मी पुढे चालते, चल.
या साईडला आमचं गोटा बांधलेला आहे. ॲक्च्युली हा पण आमचा गोटाच आहे, काकांनी बांधलेला. हा आमचा घर आणि माझी फेवरेट आंबोली. या आंबोळीचा आंबा ना एवढा गोड आहे ना की तुम्हाला काय सांगणार, एकदम साखरेसारखंच आहे. आणि एक वैशिष्ट्य या आंब्याचं काय माहिती आहे का, तुम्ही ना हर वर्षी आलात ना तुम्हाला कलमाचे आंबे एक वर्ष आड करून भेटतात, पण ह्या आंबोळीचे आंबे तुम्हाला नेहमी भेटतात. म्हणून मला ही खूपच आवडते. पर्सनली मी हिला हमेशा thanks करतो, जेव्हा पण मी गावी आलो आणि हिला याच्याकडे बघितलं ना या झाडाकडे, का मी यांना पर्सनली thanks करतो.
आणि बाबा हे बघा नारळ सोलत आहेत. ही एक टेक्निक नारळ सोलायची खूपच छान आहे, तुम्हाला मेहनत घेता लागत नाही नारळ सोलण्यासाठी. हे आम्ही Malvan वरनं मी आणलं होतं मागे, ॲक्च्युली Malvan ला फिरायला गेलो होतो त्यावेळी. तर मित्रांनो तुम्हाला कसं वाटलं आमचं डोंगर? सगळे डोंगर सारखेच असतात, घनघाट आहेत पुरे. जर तुम्हाला हा आवडला असेल एपिसोड तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.